अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे.
सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपसाधनं पुरवठा करण्यासाठी योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना 30 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे, अशी माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील सदस्यांसाठी ही योजना असून मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपसाधनं यांच्या खरेदीची कमाल मर्यादा 3,50,000 रुपये इतकी आहे. स्वयंसहाय्यता बचत गटांनी या कमाल मर्यादेच्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष साधनाच्या किमतीच्या 10% स्वहिस्सा भरल्यानंतर प्रत्यक्ष किमतीच्या 90% म्हणजे कमाल 3,15,000 रुपये शासकीय अनुदान मिळणार आहे. लाभार्थी 35,000 रुपयांचा स्वहिस्सा भरल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बचत गटातील 80% सदस्य हे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील तसंच अध्यक्ष आणि सचिव हे अनुसूचित जातीचे असणं आवश्यक आहे. सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेलं जातीचं प्रमाणपत्र आणि डोमिसियल प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. अर्जासाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, 7 रस्ता, सोलापूर इथं कार्यालयीन वेळेत सादर करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.